नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल खुसखुशीत गुळाच्या kapanya. ह्या kapanya अगदी खुसखुशीत बनवून तयार झालेल्या आहेत. अजिबात वातड, कडक, चिवट होत नाहीत. खुसखुशीत kapanya बनवण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरात आषाढ महिन्यात या gulachya kapanya बनवल्या जातात. चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये मेजरिंग कपनुसार इथे 1 कप गूळ घेतलेला आहे. मेजरिंग कप नसेल तर तुम्ही इथे वाटीनेही सगळं प्रमाण मोजून घेऊ शकता. 1 कप गुळाला इथं मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आता गूळ आणि पाणी आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं हे गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे जास्त शिजवून किंवा उकळून वगैरे घ्यायचं नाही, फक्त गूळ पाण्यात पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा. गूळ आता पाण्यात पूर्णपणे मिक्स करून झालेला आहे. इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सचर पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथं मी एक ताट घेतलेलं आहे. त्या ताटामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे कापण्याला चव छान येते, kapanya खुसखुशीत बनवून तयार होतात. 1 चमचा बारीक कुटलेली बडीशेप घेतलेली आहे. 1 चमचा सुंठ पावडर. इथं मी 1 चमचा खसखस घातलेली आहे. मळताना जर खसखस घातली तर कापण्यांना चव अजून छान येते. इथं मी 1 चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. गोडाचा जरी पदार्थ असला तर मिठामुळे चव छान येते. आता हे सगळं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला यामध्ये कडकडीत गरम असं मोहन घालायचं आहे. इथं मी 2 चमचे कडकडीत गरम मोहन घालून घेतलेलं आहे. मोहन तुम्ही तेलाचं किंवा तुपाचं कोणतंही घालू शकता. आता मोहन आपल्या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पिठाची अशी हातामध्ये मूठ बांधल्या जाते, म्हणजे मोहन छान पिठाला लागलेलं आहे. आता हे थंड झालेलं गुळाचं पाणी घालून आपल्याला हे याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा आपल्याला घट्ट बनवायचा आहे, पातळ अजिबात होऊ द्यायचा नाही, नाहीतर आपल्या kapanya बनल्या जाणार नाहीत. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. लागेल तसं पाणी घालून आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे मला पूर्ण पाण्याचा लागलेला आहे. आपला गोळा मळून तयार आहे. आता याला आपल्याला 10 मिनिटं रेस्ट द्यायची आहे. 10 मिनिटं झालेले आहेत. आपण आता याचं लाटून kapanya बनवून घेऊ.
लाटताना आपल्याला पिठाचा वापर करायचा नाही, तुम्ही इथे तेलाचा वापर करून लाटू शकता. गोळा छान बनवून तयार झालेला आहे, छान लाटून झालेला आहे. इथं आता आपल्याला खसखस लावून लाटून घ्यायचं आहे. खसखस लावल्यावरती दाबून लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस तेलात पडत नाही. दोन्ही बाजूनी खसखस लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर आपलं लाटून झालेलं आहे. आपण आता याला कापण्याच्या साईजमध्ये कट करून घेणार आहोत. कापण्या आकाराने मोठ्याच असतात, म्हणून मी इथं मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेलं आहे. बघू शकता, असं मीडियम साईजचं मी इथे कापण्या बनवून घेतलेलं आहे. जास्त पातळही लाटलेलं नाही आणि जास्त जाडही नाही. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले की नाही आपण चेक करून घेऊ. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला कापण्या टाकून तळून घ्यायच्या आहेत. कापण्या तळताना इथं गॅस जास्त हाय फ्लेमवर ठेवायचा नाही या स्लो फ्लेमवरही ठेवायचा नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. फास्ट गॅसवरती कापण्या तळल्यावरती वरून असा काळपट कलर येतो आणि आतून कच्च्याच राहतात. कापण्या तळून झालेल्या आहेत, छान कलर आलेला आहे. आता आपण या कापण्या काढून घेऊ. कापण्या तळून झाल्या तरी त्याची 1 मिनटं तळायची प्रोसेस अजून चालूच असते, म्हणून अजून त्याला थोडासा डार्क कलर येतो, म्हणून आपण या कलरवरती या कापण्या काढून घेतलेल्या आहेत. कापण्या आपल्या रेडी आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी खुसखुशीत बिस्किटसारख्या बनवून तयार झालेल्या आहेत.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिल्यांदा माझ्या चॅनलवर व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे आणखीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळतील. चला तर भेटूया आपण अशाच आणखी एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.